I I T मुंबईमधून मनोहर पर्रीकर यांनी अभियांत्रिकीची पदवी घेतली होती. त्यांच्या तिथल्या काही आठवणी आपण जाणून घेणार आहोत. आमच्या प्रतिनिधी दीपाली जगताप सध्या I I T मुंबईत आहेत आणि त्यांच्यासोबत आहेत मनोहर पर्रीकरांचे वर्गमित्र प्राध्यापक अमोल गोखले. दीपाली, पर्रीकरांनी I I टीमधून अभियांत्रिकीची पदवी घेतली होती, त्यांचे वर्गमित्र आपल्यासोबत आहेत. काय आठवणी ते झी चोवीस तासच्या प्रेक्षकांना सांगू शकतात?
अ, निश्चित अ, भूषण, अ, डॉक्टर अ, अमोल अ, गोखले आहेत आपल्यासोबत. ते अ, मनोहर पर्रीकरांचे अ, वर्गमित्र होते. त्यांच्यासोबत अनेक वर्ष I I टीतील पवई कॅम्पसमध्ये त्यांनी अ, या ठिकाणी अ, त्यांच्यासोबत घालवली आहे. तसंच डी आर डी ओचे तीस वर्ष हे प्रमुख होते. अ, गोखले सर, अ, अ, काय आठवणी तुम्ही आता अ, सांगाल अ, त्यांच्या?
अ, एकूण आम्ही एकमेक चाळीस वर्ष ओळखत होतो. त्यातले सुरुवातीचे पाच वर्ष आम्ही दोघे क्लासमेट्स होतो. आम्ही दोघांनी मेटलर्जिकल इंजिनिअरिंगमधून एकत्र बी टेक केलं. नंतर अनेक वर्षांनी पुन्हा डी आर डी ओमध्ये मी असताना ते संरक्षण मंत्री म्हणून जेव्हा झाले तेव्हा ते एका पद्ध प्रकारे माझे बॉस म्हणूनच आले. त्याच्यामुळे आमचे पुन्हा एकदा एकमेकांच्या बरोबर संबंध झाला. असे ते दोन फेजेस आमच्या दोघांच्या आयुष्यामध्ये आले जेव्हा आम्ही एकत्र बरोबर काम केलं. तर सुरुवातीला जेव्हा तो विद्यार्थी म्हणून आला तेव्हा तर तोच म्हणायला पाहिजे, आम्ही वर्ग वर्गमित्र होतो. तर सुरुवातीला तो एक उत्साही आणि असा वादळी व्यक्तिमत्वाचा मुलगा आहे असं माझ्या लक्षात आलं पहिले दोन वर्ष. आणि त्याची खरी प्रचिती आली आम्हाला पंच्याहत्तर साली जेव्हा आणीबाणी जाहीर झाली तेव्हा त्यांनी साधारणपणे सगळीकडे विद्यार्थ्यांच्यामध्ये, विशेषतः I I टीमध्ये सगळे राजकीयदृष्ट्या जागरूक नसतात, जे एन यू किंवा दिल्ली युनिव्हर्सिटीसारखं वातावरण इथं नसतं, परंतु त्यांनी सगळ्यांच्यामध्ये ते एक प्रकारे अवेअरनेस निर्माण करणे त्याचं काम केलं.
हं, हं, हं.
नंतर मग तो हे काम करतोय म्हणून असेल किंवा काय पोलीस मागे लागले असतील किंवा काय, तो बरेच महिने भूमिगत होता.
अच्छा.
मध्येच एकदम येत असे, माझ्या रूममध्ये येत असे आणि काय काय झालं गेल्या काही दिवसांमध्ये क्लासमध्ये झालं ते विचारत असे. माझी जरा वर्गामध्ये चांगली पोझिशन होती त्याच्यामुळे तो येत असे, माझ्या नोट्स वाचायला घेऊन जात असे आणि मग प्रिपेअर करून त्याच्यातून तो सगळे एक्झामिनेशन्स वगैरे उत्तीर्ण होत असे व्यवस्थित.
म्हणजे I I T N असले तरी सुद्धा अभ्यासासोबत तेव्हाच त्यांच्यामध्ये एक अ, आपण म्हणू शकतो सामाजिक विषयांमध्ये हात घालून त्यामध्ये ते दि-, दिसत होतं तुम्हाला.
मला असं वाटतं की ते त्याच्यात पहिल्यापासून असावं, फक्त ते आम्हाला सगळ्यांना बघायला मिळालं पंच्याहत्तर सालानंतर.
हं, हं.
आणि मग जेव्हा निवडणुका जाहीर झाल्या तेव्हा मग त्यांनी पहिल्यांदी गोष्ट काय केली असेल तर आम्हा सगळ्यांना त्यांनी निवडणुकीमध्ये मतदार म्हणून नोंदवून करून घेतलं.
अच्छा.
माझ्या आयुष्यातली ती एक फार चांगली गोष्ट आहे की मी पहिला मतदार झालो, ते मला मनोहर पर्रीकर घेऊन गेले आणि रजिस्टर करून घेतलं त्यांनी मला.
आणि त्यांनी आम्हाला सगळ्यांना मतदान म्हणजे बूथपर्यंत घेऊन गेले इथं केंद्रीय विद्यालयामध्ये आणि आमच्याकडून मतदान करवून घेतलं त्या सगळ्यांनी. दुसरं म्हणजे त्यांनी इथं सुब्रमण्यम स्वामींची सभा पण त्यांनी ऑर्गनाईज केली. I I टीच्या आत काही करणं शक्य नव्हतं म्हणून I I टीच्या बाहेर त्यांनी मोठी सभा ऑर्गनाईज केली आणि त्याला खूपच मोठा प्रतिसाद मिळाला. आणि नंतर सुब्रमण्यम स्वामी इथे खासदार म्हणून निवडून आले पवईमध्ये.
अच्छा.
तसं खूप मोठं श्रेय मनोहर पर्रीकरांनी जे काही एकूण जनजागृती केली या भागामध्ये त्याला जातं. आणि मुख्य म्हणजे त्यांनी इथं मेस, आमच्या ज्या अनेक हॉस्टेल्स आहेत त्यातल्या ज्या मेस आहेत तर त्या मेस वर्कर्सना त्या काळी पगार खूप कमी असे आणि त्यांना इतर सोशल सिक्युरिटीज काही नसत, तर त्या त्यांना मिळाव्यात, त्यांचे न्याय हक्क त्यांना मिळावेत म्हणून त्यांनी एक आंदोलन त्या काळी केलं होतं. आणि त्याच्या शेवटी म्हणून अनेक मेस वर्कर जे आज इथं आहेत ते त्यांना ऋणी आहेत किंवा त्यांच्या अगोदर जे इथे होते त्यांना ऋणी राहतील, कारण त्यांच्यामुळे आज त्यांना एक प्रकारची सिक्युरिटी निर्माण झाली आणि त्यांना जे काही आता वेतन मिळते ते पण आता जे न्याय मिळायला पाहिजे ते मिळते.
म्हणजे विद्यार्थी दशेत असल्यापासूनच त्यांनी एक सामाजिक चळवळ I I टीच्या कॅम्पसमध्ये जी आजही आपल्याला फार कमी पाहायला मिळते ती त्या काळात त्यांनी उभी केली होती. मात्र तुमचे वर्गमित्र होते, मित्र म्हणून कसे होते?
मित्र म्हणून तो अतिशय दिलदार होता आणि खूप मोकळा होता. खरं तर मी असं म्हणेन की त्या काळी आम्ही सगळेच अभ्यासात बिझी असल्यामुळे मला नंतर जेव्हा आम्ही डी आर डी ओमध्ये गेलो तेव्हा आता आम्ही आयुष्याच्या एका वेगळ्या टप्प्यावर होतो दोघेही जण, तेव्हा आम्ही अजून जास्त एकमेकांना जवळ आलो. आणि तेव्हा मी बघितलं की तो खूप साधा आहे आणि ते दिल्लीच्या त्या डाऊन डौलवाल्या वातावरणात राहून सुद्धा तो आतून कसा साधा राहिला आहे त्याची मला प्रचिती आली. मी एकदा गुढीपाडव्याला, माझी बायको पण दिल्लीमध्ये एका मोठ्या पदावर होती, नुकतीच निवृत्त झाली तिथून. मी त्याला सहज म्हणून म्हटलं गुढीपाडवा आहे, मी दिल्लीत आहे तर तू घरी जेवायला आहे म्हणून. तर तो रात्री आला आणि माझ्या बायकोचा गव्हर्नमेंटचा क्वार्टर बघून म्हणाला की अजून वरचा मजला पण तुझ्याकडेच आहे का? म्हटलं नाही, हा खालचा मजलाच आहे तिला फक्त. म्हटलं तिच्या पदाला एवढंच अकोमोडेशन मिळतं. तर तो म्हणाला पुष्कळ झाला, हवंय कशाला अजून जास्त अकोमोडेशन, मला उगीचच आता त्या मोठ्या अकबर रोडवर मोठ्या बंगल्यामध्ये राहायला लागतं, एकटं वाटते तिथं, मलाही छोटंच असं मिळालं असतं तर खूप बरं झालं असतं. मी त्याला त्याच भेटीमध्ये विचारलं की मनोहर तू आता, आम्ही त्याला मनू म्हणायचो ॲक्च्युली, की मनू आता तू दिल्लीत आलायस, एवढा मोठा मंत्री झालायस, संरक्षण मंत्री, तर आता तुला तुझ्या पेहरावामध्ये काही बदल करावासा वाटत नाही का? कारण त्याचे ते नेहमीचे ते सँडल्स आणि शर्ट पॅन्ट, कधी घातला तर स्वेटर, नाही तर नाही.
बरोबर.
तर तो म्हणायचा की पेहरावामुळे मी ना मुख्यमंत्री झालो ना संरक्षण मंत्री झालो, त्याच्यामुळे मी पेहराव काय घालतो त्याला महत्त्व नसून मी काय करतो त्याला महत्त्व आहे. म्हणून मी काही माझ्यात असे काही बदल करणार नाही आहे, बाकी माझ्या प्रोफेशनप्रमाणे जे काही बदल करायला लागतील ते मी करतील करेन, असं त्यांनी सांगितलं.
अरे आणखी एक तुमचा फोटो आहे सगळ्यांचा आणि तुम्ही सगळे मित्र आहात, कुठेतरी एन्जॉय करतानाचा किंवा कुठली तरी पार्टी सुरू असतानाचा एक छायाचित्र आम्ही पाहिलेलं आहे, त्याविषयी काय सांगाल?
तसा तो म बाहेरून तसा जरी कोरडा वाटत असला तरी तो मनातून खूपच हळवा आणि भावनाप्रधान होता. त्याच्यामुळे आम्ही सगळे मित्र, माझे ते प्रोफेसर बी टेकचे गाईड होते, प्रोफेसर टी आर राममोहन, त्यांचं कुटुंब आणि आम्ही विद्यार्थी हे खूप एकत्र जायचो. आणि मनोहर पर्रीकरचे ते डायरेक्टली गाईड नव्हते तरी पण तो पण आमच्या सगळ्यांच्या सोबत यायचा, मुलींबरोबर, त्याच्या लहान मुलींबरोबर खेळायचा आणि असा तो एकूण खूपच लोकप्रिय होता. त्या कुटुंबामध्ये तो असा सगळ्यांना आवडता असा झालेला होता. आणि तो भावनाप्रधान होता. त्याचं मी अजून एक उदाहरण देतो. अनेक वर्षानंतर जेव्हा मी काही पुस्तकात कुठली पुस्तकं वाचनात आले तर आमचं असं आमचं एकमेकांशी बोलणं झालं, तर त्यांनी मला सांगितलं की खरं सांगू तर तुला मी खूप मोठा वाचक होतो. माझी बायको स्वतः लेखिका होती आणि सौंदर्यशास्त्रावरती लेखन करत असे, पण तिचं निधन झाल्यापासून मी एकही पुस्तक आजतागायत वाचलेलं नाही आहे. <clears throat>
तुम्ही
असं त्यांनी मला सांगितलं त्या दिवशी. मला खूप वाईट वाटलं. मी त्याला म्हणालो की असं करू नकोस, तू वाचत जा म्हणून. पण त्याच्यावरून आपल्याला कळतं की तो किती अटॅच्ड होता त्याच्या बायकोला. लोक म्हणतात की तो खूप राजकारणात होता, परंतु तो खूप कनेक्टेड होता आपल्या मुलांबरोबर, आपल्या पत्नीबरोबर.
तुम्हालाही आता भावना आवरत नाही. आपण या आठवणी आपण ऐकल्या डॉक्टर गोखले यांच्याकडून. तर I I टीमध्ये एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पर्यंत त्यांचा हा सगळा प्रवास होता. भूषण.